जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात पारंपरिक पद्धतीनं सिद्धिविनायक ग्रुप कात्रजची शिवजयंती साजरी. सावंत विहार परिसरामध्ये शिवजयंती निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन ग्रुपच्या वतीनं करण्यात आलं होतं. गेली 9 वर्षापासून ग्रुपच्या वतीनं वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. 18 फेब्रुवारी रोजी लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. जवळपास 140 मुलांनी यात सहभाग घेतला. महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, लहान मुलांसाठी व महिलांसाठी संगीत खुर्ची यांचं आयोजन करण्यात आलं. मुलांना या निमित्तानं बक्षीस देण्यात आलं. कार्यक्रमाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. 19 फेब्रुवारी रोजी युवकांनी पहाटे 4 वाजता किल्ले सिंहगड ते कात्रज पेटती मशाल घेऊन शिवजन्मोत्सवाची सुरुवात केली. महिलांची रॅली व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मानवंदना देण्यात आली. या परिसरातील महिलांच्या लेझिम पथकाने उत्कृष्ट सादरीकरण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पालखी सोहळा, त्यामध्ये भगवत गीता यांची मिरवणूक काढण्यात आली. महिलांच्या वतीनं शिवरायांचा जन्मसोहळा पार पडला. अश्वमेध ढोल ताशा पथक व ज्ञानप्रबोधिनी पथक यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. पारंपरिक खेळ, गोंधळी, भुत्या, पारंपरिक पद्धतीची वेशभूषा, महिलांचा, लहान मुलांचा, ज्येष्ठ नागरिक यांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर यावेळी होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा रथ, पोवाडा, विद्युत रोषणाई, महिलांसाठी व लहान मुलांसाठी बक्षीस वाटप करण्यात आलं. या सोहळ्यात मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली होती. वर्गणीमुक्त शिवजयंती हा आदर्श उपक्रम करणारे महाराष्ट्रातला सिद्धिविनायक युवा ग्रुप पहिला ग्रुप आहे. शिवजयंती निमित्त कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवरायांच्या विचारांचे ग्रंथ वाटण्यात आले.
आपण सर्वजण या सिद्धिविनायक ग्रुपच्या माध्यमातून 394वी शिवजयंती साजरा करत आहोत. कालपासून हा कार्यक्रम उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात पार पडतो. हा पार पडत असताना त्याला वसा आणि वारसा जपण्याच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रमाची जोड दिलेली आहे. गेले 9 वर्ष सिद्धिविनायकाच्या माध्यमातून, सिद्धिविनायक ग्रुपच्या वतीने ह्या सर्व तरुणांच्या माध्यमातून हा आनंदाचा उत्सव हा दरवर्षी सालाबादप्रमाणे होत असतो. आणि यावर्षी तुम्ही बघितलं असेल, काल दिवसभरामध्ये रांगोळी स्पर्धा असेल, मुलांची चित्रकलेची स्पर्धा असेल, अनेक विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. रांगोळीच्या माध्यमातून महिलांनी त्यात सहभाग नोंदवला आणि कालच्या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम झाला. आज जयंतीच्या दिवशी पाळण्याचा कार्यक्रम आहे. सुंदर असा रथाच्या माध्यमातून देखावा त्या ठिकाणी रेखाटलेला आहे. अशा माध्यमातून संस्कृती, वसा आणि वारसा इथून पुढच्या तरुणाईला तो समजावा, त्यांनी जाणावा. त्या माध्यमातून गेले 9 वर्षाच्या कालखंडामध्ये सिद्धिविनायक ग्रुपच्या वतीने शिवजयंती अत्यंत उत्साहात.